स्वार सुटलेले आहेत. आपण पाहतोय सायकल स्वारांचा जर आपण विचार केला तर बैलगाडीसारखा पहिला झटका किंवा पहिला वेग नसतो, अगदी संत गतीने ते जातात कारण खूप अंतर जायचं असतं. आणि मग त्याचबरोबर झेंड्याला टर्न अंतिम टप्प्यामध्ये जसं येतोय तसा वेग मात्र सायकल स्वारांचा वाढलेला आहे. एक नंबर तर सेफ होतोय, परंतु दोन आणि तीन नंबरसाठी अटीतटीची लढत पाहायला मिळाली. पंच कमिटीला विनंती असणार आहे, आपण नंबर पकडायचे आहेत.
आणि गाड्या सुटलेल्या आहेत प्रेक्षकांसाठी, गाड्या सुटलेल्या आहेत, अति वेगवान गाड्या सुटलेल्या आहेत, अतिशय वेगात अशा गाड्या, घोडागाडी एकटा सुटलेला आहे.
एका घोडागाडीचा गट सुटलाय. आपण पाहतोय सर्वच घोडे लागून चाललेले आहेत. खऱ्या अर्थानं अंतिम टप्प्यात आपण पाहतोय काहीसा अंतर कव्हर करताना एक नंबरचा घोडा, तर दोन नंबरसाठी खूप चुरस लागलेली आहे. दोन नंबरसाठी पाहूया काय घडणार आहे अंतिम टप्प्यात. दोन नंबरसाठी याला म्हणतात स्पर्धा, याला म्हणतात स्पर्धा. म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. तर पहिला घोडागाडी, एका घोडागाडीचा थरार आपण डोळ्यात साठवलाय. लाजवाब, अप्रतिम, सुंदर, देखणी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते सर.
हा गाड्या सुटलेल्या आहेत, गाड्या सुटलेल्या आहेत, प्रेक्षकांनी सावध व्हायचं, गाड्या सुटल्या आहेत, अतिशय जोरदार वेगाने गाड्या सुटलेल्या आहेत.
दुका घोडागाडी आपण पाहतो, अतिशय वेगाने सुटलेल्या दुका घोडागाडी पाहतोय. जबरदस्त वेग इथे मात्र पाहायला मिळतोय. एका घोडागाडीमध्ये सुद्धा आपण विनंती, पट्टा मोकळा करा.
सावध राहायचंय प्रेक्षकांनी,
चला रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, काही घोडागाडी वरून सुद्धा येतात, समोर लक्ष ठेवा जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही. सुंदर घोडागाडीचा थरार आपण इथे पाहतोय, दुक्का घोडागाडी.
प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे. जर कोणाला दुखापत झाल्यास
प्रेक्षकांना विनंती असणार आहे, छोटी खोंड बघा, लाजवाब पळतायत. एक मोठी जोडी सुद्धा तांबडा पांढरा बैल जोडा टाकण्याचा प्रयत्न करतोय. अंतिम टप्प्यात चुरस पाहायला मिळते, अगदी जबरदस्त. रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फुटतील अशी ही शर्यत. छोटी छोटी बैल लाजवाब पळतात गट क्रमांक एक मध्ये. आणि हे छायाचित्र आपण पाहतोय ड्रोनच्या कॅमेऱ्यात कैद केलं जात आहे. सुंदर अप्रतिम शर्यत. त्याचबरोबर आमचा गटाचा पहिला पाहिलं तर अतिशय वेगाने गाड्या सुटतायत. इथे मात्र सर्वच गाड्या अतिशय सुंदर आणि सुरेख सुटलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अख्खा गट जर आपण पाहिलं,
कुमार क्षितिज संजय पाटील मात्रोळी, कुमार यशराज विकास म्हात्रे रांजणखार शिरवली,
अंतिम पट्ट्यात गाड्या आल्या. रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, पहिला पट्टा मोकळा करा.
कुमार श्रेयस श्रेयस सुरेंद्र कुमार, हे सगळे एकूण अठरा स्पर्धक सहभागी झालेले आहेत. तीन आता सुटत आहे, वरती घ्या आणि ती वरती घ्या, घ्या वरती. हा सुटलेला आहे प्रेक्षक वरती व्हा.
प्रेक्षक.
विनंती आहे, चला मधला पट्टा रिकामा करा. अतिशय वेगाने गट सुटलाय. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, बैलगाडी जरी खालचे गट असतील तरी पहिला पट्टा किंवा पहिला झटका अतिशय वेगाने असतो. कोण बाजीगर ठरणार? हार कर जीतने वाले को कहते हैं बाजीगर. पाठच्या साईडने सुद्धा दोन गाड्या, तीन आणि चार नंबर साठी चुरस चाललेली आहे. पाहूया इथे एक नंबर क्लिअर होतोय का, पाहूया. सुंदर, अप्रतिम.
नाही,
पाहूया, नंबर तर इथे आपण डिक्लेअर करू शकत नाही, परंतु जगदीश म्हात्रे यांची गाडी एक नंबरला पळताना आपल्याला पाहायला मिळाली.
प्रतीकच्या असेल ना प्रणित?
रायडर होता
ती मागे बघा.
प्रणीत. थांबा, घाई करू नका, पुढचा गट घाई करू नका.
पट्टा मोकळा करा. गट सुटलेला आहे, अतिशय वेगवान सुटलेला आहे. चौथा गट सुटलेला आहे.
एक गाडी वरच्या अंगाने येते. रसिक प्रेक्षकांना विनंती आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ शकते, तुम्ही मागे व्हा. पालवा फिरवताय. सुंदर
शाबास शाबास. प्रदीप पाटील, आनंद भगत द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतो असं वाटतंय. अजून आमच्याकडे अंतिम निकाल पंचांकडे तेव्हाच आम्ही त्याला भाष्य करू.
सुंदर, आवरा आवरा
शाबास शाबास शाबास.
आवरा. फारच सुंदर गाडी धावली, अप्रतिम धावलेला आहे गट आपण पाहतोय. अगदी सर्व गाड्या लागून सुद्धा आलेल्या आहेत.
रा, राजू मेस्त्री, आनंद भगत यांची गाडी द्वितीय ठरलेली असं वाटतंय. छान.
थांबा, घाई करू नका, करू नका.
थांबा थांबा, गाड्या आहेत अजून मागे.
दोन गाड्या सर बघा पाठीमागे दिसत आहेत, येत आहेत तिकडे परतीच्या मार्गावर आहेत.
वरती घ्या गाडी, वरती घ्या आपली.
सर गाड्या सुटल्या, गट सुटला, गट सुटलेला सुटलेला अतिशय वेगाने.
गट सुटलेला
रसिक प्रेक्षकांना विनंती, आपण जे मध्ये उभा आहात, रस्ता मोकळा करा, बैलांना पळू द्या, बैलांना पळण्यासाठी ट्रॅक मोकळा ठेवा. अतिशय सुंदर अशी शर्यत आहे आणि अर्थात या शर्यतीचा फरक तुटणार काय? दोन गाड्यांमध्ये लागलेली ही अटीतटीची लढत अंतिम टप्प्यामध्ये जबरदस्त अप्रतिम शर्यत.
शाबास. म्हात्रे,
वा वा वा, डोळ्याचे पारणे फिटतील अशी शर्यत पाहायला मिळाली.
अप्रतिम, शाबास.
खर तर घोडागाडीमध्ये असं होतं सर की कानाचं अंतर तुटत नाही, इथे बैलांमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. मागून गाड्या येत आहेत बघा, आणखी पाच सहा गाड्यांचा तांडा लागून आलेला आहे. एक गाडी मागून येत आहे.
गाड्या गाड्या मागे आहेत अजून, गाड्या मागे आहेत बघा.
डी के म्हात्रे सर तुमच्याकडे घ्या पहिला गट क्रमांक चारचा निकाल. गट क्रमांक सहा सुटलेला आहे, जबरदस्त.
गाड्या सुटल्या आहेत बघा. पट्टा मोकळा करा, मधला पट्टा मोकळा करा.
दुसरी गाडी सर बघा, गोंडा वर टाकून बैल पळतायत. ही बैलांना हौस पाहिजे. आपण पाहिलं की इथे आपल्या अंगावरचा बैल गोंडा वर करून पळतोय. लाजवाब, सुंदर. चला तर पाहूया, अतिशय वेगाने आलेली गाडी, जबरदस्त अप्रतिम शर्यत आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, प्रेक्षकांना विनंती आहे, मधला पट्टा रिकामा करा. पाहूया तीन गाड्यांची चुरस अंतिम पट्ट्यामध्ये, अंतिम रेषेवर कोणाची पावलं पडणार. लाजवाब, सुंदर, अप्रतिम. शब्द कमी पडतील असे हे तीन गाड्या धावलेल्या आहेत, फारच सुंदर.
चला प्रेक्षकांना विनंती, वरच्या अंगावरून गाड्या.
गाड्या वरती घ्या, त्या वरती घ्या दोन.
गड सुटला, गड सुटला. रसिक प्रेक्षकांना विनंती, मध्यपट्टा रिकामा करायचा, मध्ये कुणी थांबू नका.
गाड्या गाड्या वरती घ्या, त्या गाड्या वरती घ्या, गट सुटलाय.
अतिशय वेगाने गड सुटलाय, गाड्या थोड्या वरती घ्या. गाड्या बरोबर खालच्या दिशेने चाललेल्या आहेत. सुंदर गड चाललाय, सुटसुटीत गड सुटलाय. आणि आपण पाहतोय की पब्लिक लागल्यानंतर त्यांचा स्पीड वाढतो. तर मी विनंती करतोय, शूटिंग वाल्यांना कोणी त्रास देऊ नका, त्यांना सहकार्य करा, मध्ये कुणी येऊ नका. जबरदस्त शर्यत, लाजवाब शर्यत.
साफ साफ सुरत.
आहा, काटे की टक्कर, याला म्हणतात काटे की टक्कर, लाजवाब. आवरा आवरा आवरा, पुढे गाड्या आहेत, आवरा. यालाच म्हटलं जातं काटे की टक्कर, लाजवाब. याला चुरस अगदी शेवट शेवटपर्यंत.
सुटलाय, मागे वा, मागे वा, मागे वा.
गड सुटला, गड सुटला. विनंती करतोय, गाड्या बाहेर घ्या, गाड्या बाहेर घ्या, ठोकर होईल, दुखापत होईल.
अतिशय वेगवान क्वार्टर फायनलचा गट.
अजून एक गाडी मागे आहे, ती बाहेर घ्यायची आहे, विनंती आहे. तीन गाड्यांमध्ये चुरस, अप्रतिम शर्यत. पाहूया, जी गाडी मागे होती ती पुढे निघाली. बघा, जबरदस्त अप्रतिम शर्यत, याला शर्यत म्हणतात.
गाडी वरती आहे बघा, वरतून आले, वरतून आले बघा.
एक गाडी वरतून सुद्धा आलेली आहे, प्रेक्षकांनी लक्ष ठेवा. प्रणीत ठाकूर ड्रायव्हर आहे. पाहूया प्रणीत ठाकूर तीन नंबर पर्यंत बाजी मारणार का? एक दोन तीन मध्ये तर सेफ झाले. प्रणीतने सुद्धा हात वरती केले. लाजवाब शर्यत, सुंदर देखणी बैल आपण पाहतोय. पंच असतील, पंच कमिटी डिसिजन देतील. सुंदर अशी शर्यत. आवरा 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 आवरा.
हा थांब.
कोणीही पंचांच्या व्यतिरिक्त बाईक लावू नका. गाड्या सुटल्यात, गाड्या सुटल्या, सेमीफायनल सुटल्या, गाडी वरती घ्या, गाड्या वरती घ्या, गाड्या सुटल्या, गड सुटला, सेमीफायनल सुटला, अतिशय वेगाने गड सुटला. तुम्हाला विनंती असणार आहे, जी गाडी एक पाठीमागे मध्ये आहे ती गाडी वरती घ्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, गाडी वरती घ्या. सेमीफायनलचा गड सुट. बघूया गाडी निघणार का? बैल निघण्याच्या मार्गावर दिसत नाही. जबरदस्त आशीर्वाद सुतार प्रयत्न करतोय, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय, परंतु गाडी काय निघत नाही. बैल अडकून राहिली. पाहूया, जबरदस्त अप्रतिम सुंदर देखणी शर्यत पाहायला मिळाली. सेमीफायनलचा गट. बाजूला घ्या, बाजूला घ्या, समोर ठेवू नका गाड्या, बाहेर घ्या गाड्या. रुपेश मोहिते सुद्धा मला वाटतं नंबर मध्ये दिसतोय. काही गाड्या
प्रेक्षकांना एक विनंती, थोडस बदला पत्तर.
फायनल गट सुटला, फायनलचा फेरा सुटला.
पळा, पळा.
आपण पाहतोय एक गाडी वरच्या अंगावरून आली, जबरदस्त गाडी वेगाने आलेली आपण पाहूया. बघा, दोन्ही अंगावरून जर पाहिलं तर वरच्या अंगावरून निवास शेठ, खालच्या अंगावरून निवास शेठ, बाजूने अमित दादा आणि पुढे पळणारी गाडी निवंत वामन पडवल, ड्रायव्हर हिंद केसरी संदीप वामन मल्हार. पाहूया, पाहूया, रसिक प्रेक्षकांनी.
गुलालाचे मानकरी कोण कोण ठरतात थोड्याच वेळाने प्रसिद्ध होईल.
बैलगाडी फायनलिस्ट म्हणून ज्यांना अनेक वर्ष आपण पाहतोय त्यांना सन्मानित करायचं आहे व्यासपीठावरती. एकनाथ भाऊ गुरव यांचा सन्मान या व्यासपीठावरती होतोय. माईची शॉल आणि मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. गेले अनेक वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये एक फोटो घेतात. बैलगाडी क्षेत्रामध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे एकनाथ भाऊ गुरव यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. माईची शॉल आणि मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. धन्यवाद. आमचा हा छोटेखानी सन्मान स्वीकारला. सर्व पंच कमिटीचे मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
मी स्वप्नील तावडे यांना विनंती करेन, सन्माननीय श्री अरुण पिटनाईक यांचं सुद्धा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करू.
हे बघ तो बैल मी गण्या बोललो चौदाचा. कुठला? गण्या तो बैल चौदा लाखाचा. कुठला? तो बघ तो. हा लाड पाहिजे.